नमस्कार शेतकरी मित्रांनो माझं नाव विजय भारद्वाज मी हरिस्ट अॅग्रोलाइफ प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी नमस्कार भाऊ नमस्कार भाऊ तुमचं पूर्ण नाव काय माझं नाव विष्णू गणपत तांगडे राहणार लामनगाव तालुका कन्नड जिल्हा संभाजीनगर ठीक आहे आता तुमचं पूर्वीपासून म्हणजे तुमचं आता एकूण क्षेत्र किती आहे एकोण क्षेत्र चार एकर आहे हा आणि चार एकर मध्ये अद्रक आहे पुरी आपली चार एकर मध्ये अद्रक दुसरी दुसरे कुठले कुठले पीक आहे तुमच्या कडे बाकी टमाटर आहे दोन एकर आपल्याकडे बाकी कापूस आणि तूर कापूस आणि तूर आहे हा आता तुम्ही आता हे तुमचं अद्रक ची लागवड तुमची किती तारखेची लागवड झाली हे बारा जून ची लागवड आहे आणि काही बारा जून काही पंधरा जून ची लागवड आहे पाऊस आबाही काही लेट झाला पाऊस आबाही काही लेट झाला हो आता तुम्ही सुरुवाती पासून तुमच्या अद्रक पिकासाठी काही हरीश टॅग वाले प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे काही प्रोडक्ट यूज केलेले तुम्ही हा तुमचे आता मध्ये तो डाग दिसतोय हा डाजो डागू तुम्ही वापर केलेला आहे याचा डागू वापर केल्यानंतर तुम्हाला प्लॉट मध्ये काय तुम्हाला असा फरक वाटला मी पहिले म्हणजे पहिले डागू सोडतोय एकरी एक 1 अर्धा लिटर सोडतो 500 ग्रॅम हा आणि 500 ग्रॅम नंतर मी कार्गो कार्बो सोडतो उन्ने करता उने करतो हा उने करता मला खूप भारी रिजल्ट मिळाला त्याच्यामुळे आणि त्याच्यानंतर सरने जे सांगितलं मला 15 दिवसांनी मी हाय स्टॅम्पिंग चे चान सोडले एक पाच लिटरची कॅन आहे आपली समजा हा oh. ती कॅन ओढ सोड आणि त्याच्यानंतर आता सध्या सरने जी फवारणी सांगितली होती मला टोनर hmm. हे ते बाकी जे फवारणी केली टोनर मारली ती त्याच्यानंतर मी ब्ल्यू कॉपरने केलं सर सांगितलं तर काय तुम्हाला बदल बदल त्याच्यामुळे मला असं वाटलं आणि मुळे पांढऱ्या मुळांची संख्या जास्त वाढी आता मी समजा मी माती कधी काढली तर मुळे दिसते दिसतं सर जास्त मुळात जास्त प्रमाणात दिसतं मला आणि तुम्ही एक पाच लिटर मध्ये एक कॅन सोडलेली हाय स्टंपिंग नावा हाय स्टंपिंग सोडल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटलं होतं म्हणजे असं वाटलं मला कि मला फुटवे इतके आज बी एक स्टंप करी कार्ड आता अठ्ठावीस एकोणतीस तीस बघू शकता आपण जेव्हा इकडे दाखवत तुम्हाला इकडे एकाला कमीत कमी अठ्ठावीस ते तीस फुटवे अठ्ठावीस ते तीस फुटवे हा हे पादर के तुम्ही आता हे हरिश्चंद्र अग्रो लाईफ जे तुम्ही प्रोडक्ट युज केलेले आहेत आजू वापर केलेले आहे तुम्ही कार्गो जो वापर केलेला आहे स्टंपिंग जो वापर केलेला आहे तुम्ही हे उत्पादने वापरून तुम्ही समाधानी आहात का माय मी ते म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो की सगळ्या शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळी एकदा वापरून बघाव बरोबर आणि त्याचा अनुभव घ्याव नाही तर मग अनुभव कधी नसल घेत तर मग त्याचा अनुभव म्हणजे त्याचे रिझल्टच माहित होणार नाही माणसाला बरोबर आहे हा मी तर युज करू शकतो का का मला रिझल्ट आलेली आहे त्याच्या वेळी आणलेलं आहे समजा मी पहिल्यांदा ते पहिल्यांदा ढोस आणला होता ना आता सरांनी सांगितलं मी परत वापर तुम्ही किती वेळेस दोन पहिल्यांदा एकदा आता नवीन एकदा सोडायचं आहे मला चा वापर तुम्ही आता पहिला कॅन सोड येतील आणि आता मी सोडणार आहे आता तो पण सोडणार हा ठीक आहे साहेब तुमच्या समाधानामध्येच आमचं समाधान आहे हा धन्यवाद चालेल चालेल धन्यवाद